हाय गाईस, कशा सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजच्या रेसिपीमध्ये खूपच सिम्पल आणि जेवढ्या मिनटाची व्हिडिओ आहे ना त्याच्याहून पण कमी वेळात बनते ही मसाले भात. मसाले भात म्हणू शकता साधा. याच्यात जातो कांदा, शिमला मिरची असली ना तर त्याची शिमला मिरची कापून घ्यायची मोठे, आणि खोड्याच्या लाल मिरची, आणि याला कमीत कमी ना ब्राऊन होऊ देपर्यंत फ्राय करायचं. आणि याचा ना मेन आहे की याला कुकरमध्येच बनवावं लागते, गंजात बनत नाही. आणि त्याच्यानंतर ना पनीरला चॉप करून घेतलं आणि ते पण टाकलं. आणि आणि याला कमीत कमी थोडंसं असं ब्राऊन झाल्यापर्यंत भाजायचं. आणि पनीर थोडेसे शिजले नाही, म्हणजे असे थोडे ब्राऊन नाही झाले तर आपण अजून याला शिजू देऊया. आणि तेव्हापर्यंत ना तुम्ही याच्यात बासमती तांदूळ घेऊ शकता किंवा साधे घेऊ शकता. <clears throat> मी ना काली मिर्चवाले साधेच तांदूळ घेतले, तुम्ही जसे हवे तसे घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर मी याच्यात बेसिक मसाले, काळा मसाला कोणत्याही दुकानावर भेटून जाईल, हळद, मीठ आणि हेच टाकलं. आणि त्याच्यानंतर त्याला चांगल्याने मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनटं मसाल्यामध्ये ना असं होऊ द्यायचं, कारण पनीर मग चांगल्याने मसाल्यात शिजून जातो तेलामध्ये. मग याच्यात भात टाकायचा, म्हणजे तांदूळ टाकायचे धुवून. आणि दोन तरीही खिचडीला तीन शिट्ट्या आणि दोन मिनटं कमी आचवर ठेवलं ना ती दोन मिनिट म्हणजे खूपच सुंदर लागते खायसाठी. आणि याच्यात मी पाणी जेवढ्या कटोरीने तांदूळ घेतले होते आणि त्याच कटोरीच्या मापाने पाणी पण टाकलं. दोन कटोरी तांदूळ होते तर दोनच कटोरी पाणी टाकलं आणि थोडंसं शिल्लक टाकलं जर जास्त तुम्हाला हवं असेल तर. आणि याचं आता झाकण फिट्ट असं बंद करून देऊया. आणि मीठ स्वादानुसार, आणि मीठ मी आधीच टाकून दिलं होतं पनीर होतं तेव्हाच. आणि आता याला शिट्ट्या देऊया. कुकर कमीत कमी मी तीन शिट्ट्या, आणि त्याच्यानंतर थोडंसं थंड होऊ दिलं आणि मग मस्तपैकी ताटात घेऊन घ्यायचं. आणि खायला पण खूप स्वाद आहे आणि कमी वेळात बनते. आणि असं काही नाही भरपूर टाकायचं, थोडंसं कमीच टाकायचं, कारण पनीर असल्यामुळे ना जास्त मग ते भाजीपालाच होऊन जाणार. एकदम सुंदर लागते, कमी वेळात एकदम फटकने बनणारी. आणि याच्यासोबत ना काहीच भाजी रायता काही लागत नाही, तसेच खूप सुंदर लागते. आवडली असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा.